शहरातील विविध भजनी मंडळांनी एकत्र येऊन आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. रोहिणी जोशी, मनीषा जोशी यांनी अनेक भजनी मंडळांना एकत्रित करून दिंडी आणि पालखी सोहळ्याची प्रेरणा दिली. शहरात आषाढी एकादशी निमित्ताने वारकरी संप्रदायाचे प्रतीक म्हणून नाशिकमध्ये देखील विठ्ठल रुक्मिणीचे पूजन करून गजर विठुरायाचा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा टाळ मृदुंग वाजत गाजत पालखी सोहळ्याचे आयोजन मागील वर्षीप्रमाणे यावर्षी देखील करण्यात आलेले आहे. अतिशय उत्साहात अनेक भजनी मंडळांनी देखील यावर्षी सहभाग घेतला असून सिटी सेंटर मॉलजवळील लक्षिका हॉलमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्ताने आगळ्यावेगळ्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या सोहळ्यामध्ये आदिशक्ती भजनी मंडळ, ललिता भजनी मंडळ, तुळजा भजनी मंडळ, इंद्रायणी भजनी मंडळ, त्रिदल भजनी मंडळ, श्रीरंग भजनी मंडळ, शारदा भजनी मंडळ, गौराई भजनी मंडळ, ब्रह्मस्वरूप मंडळ, नवरंग भजनी मंडळ, वरद भजनी मंडळ आदींचा विशेष सहभाग आहे. मागील वर्षी उत्साहात पालखी सोहळा आणि वारीचे प्रतीक म्हणून शहरातून भव्य असा दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हरिपाठ झाल्यानंतर रिंगण सोहळा आयोजित करण्यात येतो. तर दिनांक सतरा जुलै सकाळी साडेनऊ वाजता या दिंडी सोहळ्यास प्रारंभ होणार असल्याची माहिती रोहिणी जोशी, मनीषा जोशी, वृंदा लवाटे आणि समस्त हरिपाठ समिती यांनी दिलेली आहे. या सोहळ्यात नाशिककरांनी देखील सहभाग घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.